नमस्कार मंडळी, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, वाढवताना तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येते चौदा जानेवारीला म्हणजेच बुधवारी मकर संक्रांत आलेली आहे. या दिवशी मकर संक्रांतीच्या या तीन वस्तू कोणालाही देऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी घर सोडून जाऊ शकते आणि घरात गरिबी व दरिद्रता येऊ शकते. आपल्या घरात असलेली माता लक्ष्मीची जागा लक्ष्मी घेऊ शकते आणि नव्याण्णव टक्के लोकांना ही गोष्ट अजूनही माहीत नाही. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही मी ना सांगितलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्ही चुकूनही कोणाला देऊ नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. अगदी तुमचा सख्खा भाऊ असला तरीसुद्धा या वस्तू कोणालाही देऊ नयेत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याच नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हालाच मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. पहा मंडळी, मकर संक्रांतीला केलेले दान हे लक्षपटीने पुण्यकारक, धनकारक आणि सौभाग्यकारक मानलं जातं. म्हणूनच आपण या दिवशी आपल्या श्रद्धेनुसार दानधर्म करतो, कारण या दानाचं धार्मिक महत्त्व फार मोठं आहे. वाईट काळात या दानाचं पुण्य आपल्याला नक्कीच कामी येतं. परंतु दान करताना काही अशा वस्तू असतात ज्या आपल्याला चुकूनही दान करायच्या नसतात. जर आपण या वस्तू दान केल्या किंवा घरातून असण्या उसण्या दिल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. घरातील लक्ष्मीचं स्थान लक्ष्मी घेते आणि घरात गरिबी, दरिद्रता व दुःख प्राप्त होते. म्हणून मकर संक्रांतीला मी ज्या वस्तू सांगणार आहे त्या चुकूनसुद्धा कोणालाही देऊ नका. कोणी मागायला आलं तरीसुद्धा त्या वस्तू देऊ नये. यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुधवार या दिवशी आलेली आहे. मकर संक्रांतीचा हा सण एकूण तीन दिवसाचा असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आणि हळदी कुंकू करू शकतो. हळदी कुंकाच्या वेळी अनेक वस्तू दान केल्या जातात, पण त्यामध्ये सुद्धा काही वस्तू अशा आहेत ज्या अजिबात देऊ नयेत. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी मी सांगणाऱ्या काही वस्तू चुकूनसुद्धा कोणालाही देऊ नका. यंदा मकर संक्रांत पुण्यकाळ बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सुरू होणार असून सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. हा पुण्यकाळ सूर्यास्ता म्हणजे सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत तुम्ही दानधर्म करू शकता. त्यानंतर किंक्रांत सोडून रथसप्तमीपर्यंत सुद्धा दानधर्म करता येतो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण गरजू लोकांना दान करतो, विवाहित स्त्रियांना हळदी कुंकू देतो, वाण देतो. पण हे सगळं करताना काही गोष्टी टाळणं खूप महत्त्वाचं आहे. यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करणं ही ज्योतिषशास्त्रानुसार पूर्णपणे वर्ज्य मानलं आहे.
यातील पहिली वस्तू आहे झाडू. आपल्या घरात सण आला की झाडू खरेदी करण्याची सवय असते, पण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू अजिबात खरेदी करू नका. झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. झाडू खरेदी करण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणताही शुक्रवार शुक्रवार योग्य मानला जातो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी यासाठी अजिबात योग्य नाही. या दिवशी झाडू खरेदी केल्यास आपण पैसे खर्च करतो आणि झाडू घरात आणतो, म्हणजेच लक्ष्मीचाच अपमान होतो. पैसे ही लक्ष्मी आहे आणि झाडू ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी ही चूक केल्यास माता लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाऊ शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे चुकूनही मकर संक्रांतीला झाडू खरेदी करू नका असे अनेक लोक सांगतात. मंदिरात दान करतात, पण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू दान करणेही टाळा. झाडू दानासाठी काही विशिष्ट तिथी असतात, पण मकर संक्रांतीत येत नाही. तसेच या दिवशी घरातील झाडू कोणाच्याही नजरेस पडू देऊ नका. सूर्य उगवण्यापूर्वी घराची स्वच्छता करून झाडू लपवून ठेवा. मकर संक्रांतीचा दिवस शनिदेवालाही समर्पित मानला जातो. अनेक जण या दिवशी तेलाचं दान करतात, पण लक्षात ठेवा, मकर संक्रांती हा सूर्योपासनेचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही तेलाचं दान करू नका. गर्दी मंदिरात गरिबांना किंवा ओळखीच्या व्यक्तीला तेल देऊ नका. हळदी कुंकवाच्या वाणासोबत सुद्धा हेअर ऑइल, तेल किंवा सुगंधित तेल देऊ नका. त्याबरोबर टोकदार, धारदार लोखंडी वस्तू, सेफ्टी पिन यासारख्या गोष्टी वाणात देऊ नयेत. प्लास्टिकच्या वस्तू देणंही टाळा, कारण त्यातून नकारात्मक ऊर्जा वाढते. मकर संक्रांतीला कपड्याचं दान करता येतं, पण काळ्या रंगाचे कपडे देऊ नयेत. वापरलेल्या वस्तूचं दान करणंही टाळा. आता पाहूया मंडळी, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तूचं दान करणे अत्यंत शुभ, पुण्यकारक आणि सौभाग्यदायक मानलं आहे. कारण मकर संक्रांतीचा दिवस हा केवळ सण नसून तो दानधर्माचा, पुण्यसंचयाचा आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारा दिवस आहे. या दिवशी आपण योग्य वस्तूचं दान केलं, योग्य भावनेने दान केलं तर त्याचं फळ आपल्याला अनेक पटींनी मिळतं, तसं धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. सर्वात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचं दान हे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. विशेषतः सूर्यदेव आणि शनिदेव यांच्या कृपेसाठी काळ्या तिळाचे दान फार महत्त्वाचं आहे. या दिवशी जर तुम्ही काळे तीळ सूर्यदेवांना अर्पण केले किंवा गरजू व्यक्तीला दान केले तर आयुष्यातील अडचणी, संकट खूप दूर होतात असं मानलं जातं. शनीशी संबंधित अडथळे, रखडलेली कामं, मानसिक तणाव यामध्येही हळूहळू सकारात्मक बदल आणू शकतात. त्याचबरोबर या थंडीच्या गरिबामध्ये गरजूंना नवीन कापडाचं दान करणे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. लक्षात ठेवा, कपडे नेहमी नवीनच असावे, स्वच्छ असावे. जुन्या वापरलेल्या कपड्याचं दान या दिवशी टाळावं. जर शक्य असेल तर थंडीपासून संरक्षण करणार मिळावं म्हणून ब्लँकेट, शाल, चादर याचं दान केल्यास खूप मोठं पुण्य प्राप्त होतं.